बॉक्स ऑफिसवर तगडी कमाई करत ब्लॉकबस्टर ठरलेल्या सुपरस्टार रजनीकांत यांच्या कबाली या तेलुगू चित्रपटाचा निर्माता के. पी. चौधरी उर्फ सुनकारा कृष्णा प्रसाद चौधरी यानं गोव्यात भाड्याच्या घरात आत्महत्या केल्याचं समोर आलंय. आश्चर्य म्हणजे 1.5 वर्षांपूर्वी त्याला drugs प्रकरणात अटक करण्यात आली होती. 6-7 महिन्यांपूर्वी तो गोव्यात येऊन भाड्याच्या खोलीत राहत होता. गोव्यात एक क्लब सुरू करण्याचा मनोदय त्यानं व्यक्त केला होता. मात्र अचानक त्यानं गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याचं समोर आलं. याच विषयाची सविस्तर माहिती देणारा हा खास वृत्तांत. तेलंगणातील खम्मम जिल्ह्यातील बोनाकल येथील रहिवासी असलेल्या चौधरीनं मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये BTech पदवी प्राप्त केली होती. तो पुण्यातील Indian Institute of Aeronautical Engineering and टेक्नॉलॉजीमध्ये ऑपरेशन डायरेक्टर म्हणून काम करत होता. 2016मध्ये त्यानं कबाली चित्रपटाची निर्मिती केली. या चित्रपटानं तब्बल 650 कोटी रुपये कमवले. याशिवाय सरदार गब्बर सिंग आणि सीताम्मा वकितलो सिरिमल्ले चेट्टू या दोन तेलुगू चित्रपटांचे वितरण हक्क तसंच तामिळ चित्रपट कानितांचे वितरण हक्क त्यानं मिळवले होते. पैसा आणि प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलेल्या चौधरीला अचानक व्यवसायात तोटा झाल्याचं बोललं जात होतं. यातून 2023च्या एप्रिलमध्ये तो गोव्यातील एका नायजेरियन drugs तस्कराच्या संपर्कात आल्याचा संशय होता. याच संशयावरून जून 2023मध्ये सायबराबाद पोलिसांनी त्याला अटक केली होती. त्यावेळी झालेल्या चौकशीत अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्याचा दावा पोलिसांनी केला होता. त्या दाव्यानुसार नायजेरियन drugs तस्कराकडून चौधरीनं कोकेनच्या 100 पाऊच घेतल्या होत्या. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील अनेक जण त्याच्याकडून drugs खरेदी करत होते. त्यात तेलुगू आणि तमिळ अभिनेते आणि अभिनेत्रींचा देखील समावेश असल्याचा दावा पोलिसांनी केला होता. ज्यावेळी पोलिसांनी अटक केली त्यावेळी चौधरीकडं 93 ग्रॅम कोकेन आढळला होता. पोलिसांच्या कारवाईनंतर चौधरी चांगलाच खचला होता. शिवाय कर्जामुळे आर्थिक अडचणींचा देखील सामना करत होता, अशी माहिती त्याच्या एका सहकार्यानं पत्रकारांना दिली. जीवनातील प्रचंड अडचणीवर मात करत तो 6 ते 7 महिन्यांपूर्वी गोव्यात क्लब सुरू करण्याच्या इराद्यानं आला होता. तो हणजूणजवळ असलेल्या शिवोली गावातील एका फ्लॅटमध्ये एकटाच राहत होता. 2 दिवसांपूर्वी त्याचा मित्रांशी संपर्क तुटला. मित्रांनी वारंवार फोन केला तरी त्यांना काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे त्यांनी घरमालकाशी संपर्क साधला. घरमालकानं फ्लॅटकडे येऊन पाहणी केली असता घरातून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळं घरमालकानं पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी येऊन फ्लॅटमध्ये प्रवेश केला असता चौधरीचा मृतदेह बेडरूममध्ये छताच्या पंख्याला लटकत असल्याचं दिसून आलं. त्यानं असं टोकाचं पाऊल उचलल्यामुळं तेलुगू आणि तमिळ सिनेसृष्टीत शोककळा पसरली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.